भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकिस्तान प्रशासित काश्मीरमधील 9 ठिकाणी हल्ला केला. विशेष म्हणजे 7 मेच्या मध्यरात्री केवळ 25 मिनिटांमध्ये ही कारवाई करण्यात आली. मध्यरात्री 1 वाजून 5 मिनिटांनी सुरू झालेलं ऑपरेशन सिंदूर 1 वाजून 30 मिनिटांपर्यंत चालण्याची माहिती भारतीय सुरक्षा दलानं दिली आहे. दुसरीकडे पाकिस्तानी लष्कराचे प्रवक्ते लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी भारताने 6 ठिकाणी विविध शस्त्रांचा वापर करून एकूण 24 हल्ले केल्याचं म्हटलं जात आहे. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 ठिकाणी दहशतवादी ठिकाणांना लक्ष्य केलं गेलं, अशी माहिती भारत सरकारनं दिली आहे. या हल्ल्यामध्ये नागरिक आणि लष्करी तळांना लक्ष्य करण्यात आलं नाही, असंही भारतीय नमूद केलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे ऑपरेशन सिंदूर हे नाव का देण्यात आलं, भारतीय सैन्यानं पाकिस्तानमधील नेमक्या कोणत्या ठिकाणी लक्ष्य केलं, ते ठिकाण नेमके कुठं आहेत आणि तिथं नेमकी सध्या काय घडलं आहे, हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक Rajya Loktantraच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.